हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 11वा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला षटचक्र योगाच्या अभ्यासाची शिफारस केली आहे. या योगाभ्यासामध्ये मनुष्याला दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायूला स्थिर करावा लागतो. म्हणजे प्राणवायू आहे तो दोन भुवयांमध्ये मनुष्य स्थिर करतो. तर ह्या सगळ्याचं वर्णन आपण 11व्या श्लोकात तात्पर्यात वाचलं होतं, प्रभुपादांनी त्याच्याबद्दल सांगितलं होतं. पुढे वाचूया. आपण जाणतो बघा, तुम्हाला जर आठवत असेल तर षटचक्र ही कोणती हे पण जाणलं होतं. त्याची नावं एकदा मी पुन्हा बोलते. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र आणि आज्ञा चक्र. तर हे सगळे योग पद्धतीतली कार्य आहेत. पुढे वाचते, षटचक्र योगाचा अभ्यास करावा हे अर्जुनाला माहीत नसल्याचे गृहीत धरूनच भगवंत पुढील श्लोकामध्ये या योगाचं वर्णन करतात. भगवंत सांगतात की ब्रह्म जरी अद्वितीय असले, म्हणजे काय, ब्रह्मन हे एकच आहे. ब्रह्मन म्हणजे काय, भगवंतांच्या शरीरातनं सतत निघणारा दिव्य प्रकाश हे कसं आहे, अद्वितीय आहे. तरी त्याला विविध अभिव्यक्ती आणि रूपे असतात. तर ह्याचा अर्थ असा आहे की हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते गोलोक वृंदावन धामात राहतात. आध्यात्मिक जगतातलं हे गोलोकधाम हे सर्वोच्च ठिकाण आहे आणि तिथे भगवंत आहेत, तर त्यांच्या शरीरातनं दिव्य तेज प्रकाश बाहेर पडत असतो. त्या प्रकाशाला ब्रह्मज्योती म्हणतात आणि तो प्रकाश आहे तो सर्वत्र आध्यात्मिक जगतात पसरलेला आहे. तर त्या प्रकाशामध्येच असंख्य वैकुंठ आहेत आणि खाली एका बाजूला भौतिक जगत आहे आणि भौतिक जगतात असंख्य असंख्य ब्रह्मांड आहेत. या सगळ्या ब्रह्मांडामध्ये एक एक प्रत्येकी असा सूर्य आहे आणि तो सूर्य आहे तो जे हे ब्रह्मांडांना प्रकाश देतो. तर सूर्याला स्वतःला प्रकाश कुठून मिळतो? तर ही जी ब्रह्मज्योती आहे, भगवंतांच्या शरीरातनं बाहेर येणारा प्रकाश, त्यातून सूर्यप्रकाश प्राप्त करतो आणि मग ब्रह्मांडांना प्रकाश देतो. तर <clears throat> इथे दिलाय बघा, मी आता वाचलं त्याच्या दुसऱ्या ओळीत की विशेष करून निर्विशेषवादी लोकांसाठी ओंकार म्हणजे ब्रह्म असते. तर त्याच्या आधी आपण वाचलं की ब्रह्म जरी अद्वितीय असले तरी त्याला विविध अभिव्यक्ती आणि रूपे असतात. म्हणजेच ब्रह्मज्योतीमध्ये असंख्य असंख्य वैकुंठ सुद्धा असतात आणि एका बाजूला भौतिक जगत सुद्धा असतं. आणि आता निर्विशेषवादी लोकांसाठी ओंकार म्हणजे ब्रह्म असते असं प्रभुपाद इथे समजवत आहेत. तर असा हा जो निर्विशेषवादी आहे तो ब्रह्मनला ओंकार या शब्दाने जाणतो. ओंकाराचं ते उच्चारण करतात ब्रह्मज्योती प्राप्त करण्यासाठी. पुढे वाचते आहे, या ठिकाणी श्रीकृष्ण निर्विशेष ब्रह्माचे ज्यामध्ये संन्यासाश्रमी ऋषी प्रवेश करतात त्याचं वर्णन करीत आहेत. तर असं जे निर्विशेष ब्रह्मज्योती आहे त्यामध्ये संन्यास आश्रमी जे ऋषी आहेत ते जीवनभर ओंकाराचं उच्चारण करणारे आहेत, ब्रह्मचर्याचं आचरण करणारे आहेत. तर ते आहेत ते ह्या ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करतात. ह्याचं सगळं वर्णन भगवंत करत आहेत. पुढे वाचते आहे, वैदिक संस्कृतीमध्ये विद्यार्थ्याला बालपणापासूनच ओंकाराचे उच्चारण आणि ब्रह्मचर्य व्रताचे पालन करीत आध्यात्मिक गुरुबरोबर राहून निर्विशेष ब्रह्माचे ज्ञान प्राप्त करण्यास शिकवले जाते. या प्रकारे त्याला ब्रह्माच्या दोन रूपांची अनुभूती होते. तर इथे ह्या गुरुकुलामध्ये त्याला सगळं शिकवलं जातं. तर ह्याचाच असा जो गुरुकुलात अभ्यास करणारा विद्यार्थी आहे तर तो काय काय करतो ह्याचा उल्लेख आपण जर बघितला तर जो चौथा अध्याय आहे त्याचा 39वा श्लोक आपण सगळेच काढूया, 4.39. तर त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता आहेत, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयत इंद्रियः ज्ञानम लब्ध्वा परां शांतीम अचिरेण अधिगच्छति. भाषांतर, जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केली आहेत तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती प्राप्त होते. तर त्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं आहे की एखादा ज्ञान घ्यायचं आहे तर त्या शास्त्रावर, त्या वैदिक शास्त्रावर या व्यक्तीची श्रद्धा आहे. आणखीन तो काय करतो आहे, तो दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे, म्हणजेच त्यांनी गुरूंचा आश्रय घेतला आहे. आणखीन तो काय करतोय? आपली इंद्रिय संयमित. तर इंद्रिय संयमन करता येणं त्याला आवश्यक आहे, म्हणजेच तो व्यक्ती आहे तो इंद्रिय भोगात जात नाही, तो तत्पर आहे असं म्हटलं आहे. म्हणजेच तो आपलं ज्ञान घेण्यासाठी अतिशय उत्सुक आहे. असा व्यक्ती आहे त्याला ज्ञान प्राप्त होतं. तर हे वर्णन आपण 4.39 वाचलं आहे. पुन्हा आपण जो 11वा श्लोक वाचतोय त्याच्या तात्पर्यात येऊया. तर हा जो गुरुकुलामध्ये शिकणारा मुलगा आहे, विद्यार्थी आहे, तो बालपणापासूनच ब्रह्मचर्य व्रताचं पालन करतो आणि ओंकाराचं उच्चारण करतो आणि इंद्रिय संयमन करतो. तर इंद्रिय संयमन केल्याशिवाय व्यक्ती वैदिक ज्ञान धारण करू शकत नाही. तर हे वैदिक संस्कृतीमधले हा नियमच आहे. म्हणून तुम्ही कोणतीही अशी वैदिक संस्कृतीमध्ये जे काही ज्ञान घेतलं जातं त्यात तो ब्रह्मचर्याचं व्रताचं पालन करतो आणि तेव्हाच तो हे सगळं ज्ञान धारण करू शकतो. तर असं इंद्रिय नियमन करतो आहे, इंद्रिय संयमन करतो आहे, त्यामुळे इंद्रिय आहेत ती शुद्ध होतात आणि ही इंद्रिय शक्तिशाली बनतात. आणि मग असा व्यक्ती आहे, विद्यार्थी आहे, तो वैदिक शास्त्र नीटपणे जाणू शकतो. तर इथे दिलं आहे ना शेवटी ब्रह्माच्या दोन रूपांची अनुभूती होते. तर असा हा जो विद्यार्थी आहे तो ब्रह्माच्या दोन रूपांची अनुभूती करतो. म्हणजे एक तर निर्विशेष ब्रह्मज्योतीबद्दल तो ज्ञान घेतो आणि दुसरं ओंकार हा शब्द ध्वनी आहे त्याचं त्याला अनुभव होतो, त्याचं तो उच्चारण करायला शिकतो, ध्यानपूर्वक उच्चारण करतो. पुढे वाचते आहे, विद्यार्थ्याच्या आध्यात्मिक जीवनातील प्रगती करता असे प्रशिक्षण अत्यंत आवश्यक असते. तर कसे प्रशिक्षण आवश्यक आहे? आपल्या इंद्रियांना नियंत्रित करून ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून हे आध्यात्मिक ज्ञान घेणं. तर असं जेव्हा नियंत्रित इंद्रिय असतील तेव्हाच हे शक्य आहे. परंतु प्रभुपाद लिहित आहेत, परंतु सद्यस्थितीत असे ब्रह्मचारी जीवन मुळीच शक्य नाही. तर आजकाल अशी गुरुकुलं पण नाही आहेत. पूर्वीच्या काळी जागोजागी अशी गुरुकुलं असायची आणि विद्यार्थी त्या गुरुकुलात राहून गुरूंकडून उत्तम रीतीने मार्गदर्शन प्राप्त करायचे. मात्र आताच्या काळात योग्य असं मार्गदर्शन पण नाहीये.
जगात आपण बघतो तो भोगी वृत्ती सगळीकडे वाढली आहे आणि मोठ्या प्रमाणात पूर्वीच्या काळासारखं ब्रह्मचारी आश्रमाचा कुणी स्वीकार पण करत नाही. पूर्वीच्या काळात अगदी प्रत्येक घरातला जो मुलगा असायचा तो गुरुकुलात पाठवला जायचा. वैदिक काळातलं हे मी सांगते आहे. तर पूर्वी सगळी जी मुलगे होते ते त्यांचं उपनयन म्हणजेच मुंज वगैरे हे जे संस्कार आहेत ते झाले की गुरुकुलात राहायला जायचे. आता मात्र परिस्थिती बदलली आहे, लोक मॉडर्न झाली आहेत. समाजामध्ये कुठेच ब्रह्मचर्याचं महत्त्व मानलं जात नाही. तर जसं स्त्रीसाठी म्हटलं जातं की पतिव्रता धर्म आहे, आपल्या शरीराचं पावित्र्य जपणं, आपल्या पतीबरोबर जीवनभर प्रामाणिक राहणं, तर ह्यामुळे जी स्त्री आहे, जी मुलगी आहे, तिची शक्ती वाढते, तेज वाढतं असं म्हटलं जातं. तसंच पुरुष आहे त्याने आपलं ब्रह्मचर्य राखलं पाहिजे आणि आपल्या पत्नीशी त्याने कायम प्रामाणिक राहिलं पाहिजे. तर असा जेव्हा पुरुष आपलं ब्रह्मचर्य राखतो तेव्हा काय आहे, त्याचं तेज वाढत जातं, शक्ती वाढत जाते असं म्हटलं जातं. तर आपण बरेच इंजिनिअरिंग कॉलेजशी संपर्कात असतो. खूप साऱ्या घरामध्ये इंजिनियर, डॉक्टर अशी मुलं असतात आणि आपण मुलांकडून या ऐकतो की कॉलेजमध्ये सर्रास ही अनेक अनेक मुलं येत आहेत. तर सगळी काय आहेत, चांगल्या मोठ्या घराण्यातली पण घरंदाज घराण्यातली मुलं आहेत, ज्यांच्या घरात कुणी व्यसन करत नाही आहेत, पण इथे कॉलेजला येऊन ही सगळी मुलं आहेत ती मित्रांबरोबर वेगवेगळ्या व्यसनांमध्ये अडकतात. कित्येकांची घराणी शाकाहारी आहेत, मात्र इथे हॉस्टेलला राहून ही मुलं मांसाहारी बनतात. काही मांसाहारी मुलं आहेत ती पुढे शिक्षणासाठी विदेशात जातात आणि गोमांस पण खातात. तर अशा प्रकारे सध्याची परिस्थिती आहे. पुढे प्रभुपाद समजवत आहेत, जगाची सामाजिक रचना इतकी बदलली आहे की विद्यार्थी जीवनाच्या प्रारंभापासूनच ब्रह्मचर्याचे पालन करणे अशक्य आहे. तर बालपणापासून ब्रह्मचर्याचं पालन करणं हा विषय जरी काढला तरी आताशा लोकांना तो अन्यायकारक वाटतो आहे, कारण सगळ्या जगाचीच सामाजिक रचना बदलून गेलेली आहे.
सर्व जगभर ज्ञानाच्या विविध क्षेत्रांकरिता अनेक संस्था आहेत, परंतु विद्यार्थ्यांना ब्रह्मचर्य व्रताचे प्रशिक्षण देण्याकरिता एकही मान्यता प्राप्त संस्था नाही. का बरं अशी संस्था नाही? कारण कोणी लोक ब्रह्मचर्य व्रताचं महत्त्वच जाणत नाहीयेत. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, ब्रह्मचर्याचे पालन केल्याविना आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करणे अत्यंत कठीण असते. का कठीण असते? कारण इंद्रिय संयमन केल्याशिवाय, ब्रह्मचर्य व्रताचं पालन केल्याशिवाय कोणतंच वैदिक ज्ञान व्यक्ती धारण करू शकत नाही. म्हणून प्रभुपाद इथे या कलियुगासाठी एक सोपा उपाय सांगत आहेत. म्हणून श्री चैतन्य महाप्रभूंनी उद्घोषित केले आहे की कलियुगासाठी भगवत साक्षात्काराचा शास्त्र संमत मार्ग म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन होय. आणि या कीर्तना व्यतिरिक्त कलियुगामध्ये भगवत प्राप्ती करण्यास इतर कोणताही मार्ग उपलब्ध नाही. तर प्रभुपाद इथे कलियुगातील पतित जीवांसाठी हा सर्वोत्तम उपाय आपल्याला समजावून सांगत आहेत. तर जसजसं व्यक्ती भक्तिमय सेवेमध्ये मग्न होत जातो तसतसा तो काय करतो, आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या विविध सेवेत लावतो आणि आपोआपच त्याच्या इंद्रियांचं संयमन व्हायला लागतं. तर श्रील प्रभुपाद समजवतात की हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं आणि कृष्ण प्रसाद खाणं यामुळे जीभ नियंत्रित होत जाते. जीभ नियंत्रित झाली आणि व्यक्ती भक्तिमय सेवेमध्ये मग्न झाला की तो व्यक्ती आहे तो आपोआपच ब्रह्मचर्य व्रताचं पालन करतो. तर अशा रीतीने भक्तीत मग्न झालेला व्यक्ती आहे त्याची भोग तृष्णा नष्ट होते, भोगी भावना आहे ती हळूहळू नष्ट होत जाते आणि व्यक्ती आपल्या जीवनभर रोज हरिकथा, हरिचर्चा, हरिदर्शन, हरिभक्त संग आणि हरिनाम असं घेत राहिला तर तो भगवंतांची प्रेम भक्ती नक्कीच प्राप्त करू शकतो. तर भगवत प्राप्ती करण्यासाठी अशा भगवंतांचा नामस्मरण आणि भगवंतांची सेवा या व्यतिरिक्त इतर कोणताच मार्ग नाही. तर आपला हा 11वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.